नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बावीस मे वार गुरुवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे एकोणतीस, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे चाळीस, सर्वसाधारण दर तीनशे वीस रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक एकशे चार, किमान दर दोनशे चाळीस, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे वीस रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक पाचशे सत्तर, किमान दर एकशे वीस, कमाल दर एकशे साठ, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. खेड चाकण आवक तीनशे वीस, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये कॅरेट. घोटी आवक एकशे सव्वीस, किमान दर तीनशे साठ, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. पुणे आवक तेराशे छप्पन, किमान दर दोनशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट. पनवेल आवक सहाशे सत्तर, किमान दर चारशे, कमाल दर पाचशे, सर्वसाधारण दर चारशे पन्नास रुपये कॅरेट. धन्यवाद.